की हा असा जो काही विंचू आहे, मग तो सत्तांध असेल, कोणी असेल, कोणत्याही गोष्टीची हाव वाटणं, लोभ असणं, त्यातून माणसामध्ये अहंकार येतो आणि त्या अहंकाराने असा विंचू चावल्यासारखा वेडापिसा होतो की चुकीचे निर्णय घ्यायला लागतो. आणि मग त्याच्यावरती उतारा सुद्धा त्या एकनाथ महाराजांनी सांगितलंय की तमो गुण मागे सारा, म्हणजे अहंकार आहे ना, 56 इंचाची छाती, तिला जरा थोडी टाचणी मारा, तो गर्व तुमचा खाली येऊ द्या, नाहीतर विंचू तुमचा, विंचवाचं विष असं चढेल की त्याचाच तुमचा बळी जाईल. पण या सगळ्या साधू संतांच्या शिकवणी, आम्ही मगाशी जे म्हटलं वासुदेवाची गाणी, आता पूर्वी एक पिक्चर आला होता दाम करी काम, आता तो सुद्धा कोणाला माहिती नसेल, माहिती आहे ना, त्याच्यावर एक गाणं होतं वासुदेवाची ऐका वाणी, हल्ली वासुदेवच दिसत नाही. म्हणजे पूर्वीचे वासुदेव वेगळे होते, नाक्यावरचे उभे राहणारे वासुदेव वेगळे असतात, ची गाणी वेगळी, यांची गाणी वेगळी.